श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बावीस सप्टेंबर सोमवार घटस्थापना झालेली होती आणि आता कधी घट उठवावे, त्याचबरोबर घट हलवल्यानंतर देवांना आंघोळ कशी घालावी, त्याचबरोबर देवांची पूजा कशी करावी, देवपूजा कोणत्या वेळेत करायची आहे आणि आपल्याला ही देवपूजा नवमीला करायची आहे की दशमीला करायची आहे, त्याचबरोबर योग्य वेळ कोणती, देवपूजा करत असताना आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट करायची आहे, न विसरता तुम्ही घट हलवल्यानंतर जेव्हा देवपूजा करणार आहात तर ती गोष्ट करायची आहे. अखंड दिव्यातील साहित्यांचे काय करावे, कलशाच्या साहित्यांचे काय करावे, तसेच घट विसर्जनाचा नवमीचा व दशमीचा दोन्ही मुहूर्त काय आहे, घटाच्या साहित्यांचे काय करावे, घट विसर्जनाच्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपण विधिपूर्वक योग्य पद्धतीने शुभ मुहूर्तावरती घटस्थापना करत असतो, त्याचप्रमाणे घट उठवताना सुद्धा ते योग्य पद्धतीने आणि योग्य वेळेमध्ये उठवले गेले तरच संपूर्ण जे नवरात्रीचं फळ आहे तर ते आपल्याला मिळतं. देवीची आपण जी काही सेवा केलेली असते तर ती संपूर्ण आपली आपल्याला प्राप्त होत असते. त्यामुळे घट विसर्जनाच्या वेळेस महत्त्वाच्या काही नियम किंवा महत्त्वाचे काही जे चुका आहेत तर ते आपल्याला पाळायचे असतात. ह्या चुका जर आपल्याकडनं झाल्या तर केलेल्या सेवेचं कोणतंही फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत नाही. त्याचबद्दलची माहिती आपण घेणार आहोत. घट हे बाराच्या आत उठवले जातात, त्यामुळे आपल्याला ह्या अशुभ वेळा वर्ज्य करून बाराच्या आतमध्ये घट उठवायचे आहेत. आता ज्यांना अत्यंत शुभ मुहूर्त हवा आहे तर एक ऑक्टोबरला रवियोग हा सकाळी आठ वाजून सहा मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी दोन ऑक्टोबरला सकाळी सहा वाजून एकोणतीस मिनिटांनी संपणार आहे. हा रवियोग असला तरीसुद्धा यामध्ये यग यमगंडम काळ जो आहे तर तो आहे सकाळी आठ वाजून एक मिनिटांनी सुरू होणार आहे. त्यामुळे यमगंडम काळ संपल्यानंतर आपल्याला घट उठवायचे आहेत. अत्यंत शुभ मुहूर्त हा नवमी तिथीचा एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा सकाळी नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटांपासनं ते दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. या शुभ मुहूर्तावरती तुम्ही घट उठवू शकता. सकाळी सूर्य उगवल्यानंतर ते आपण यमगंडम काळ सुरू होईपर्यंत म्हणजेच आठ वाजेपर्यंत तुम्हाला घट जे आहे तर ते उठवायचे नाही आहेत आणि त्यानंतर तुम्हाला घट उठवायचे आहेत. दोन ऑक्टोबर गुरुवार दसरा या दिवशी घट उठवण्याचा जो शुभ मुहूर्त आहे तर तो आपण बघूया. सकाळी आठ वाजल्यापासनं ते सकाळी साडेनऊ वाजेपर्यंत हा शुभ मुहूर्त असणार आहे आणि ह्या शुभ मुहूर्तामध्ये तुम्हाला घट उठवायचे आहे. आणि सकाळी अकरा वाजल्यापासनं ते बारा वाजेपर्यंत हे दोन शुभ मुहूर्त पण आहे, याच्यामध्ये सुद्धा तुम्ही घट जे आहे तर ते उठवू शकता. दसऱ्याचा संपूर्ण दिवस हा शुभ असतो, तरी सुद्धा दोन मुहूर्तावरती तुम्हाला वेळ असेल तर नक्कीच तुम्ही घट विसर्जन करू शकता. आता बघा, बावीस सप्टेंबरला सोमवारी घटस्थापना झालेली होती आणि एक ऑक्टोबर नवमी तिथी आहे. या दिवशी वार बुधवार आहे. तर तुमच्या घरामध्ये जर पूर्वीपासून नवमी तिथीला घट हलवण्याची पद्धत असेल तर येणाऱ्या बुधवारी एक ऑक्टोबरला घट हलवायचे आहे. आणि तुमच्याकडे जर दसऱ्याला घट हलवण्याची पद्धत असेल तर दोन ऑक्टोबर गुरुवार दशमी या दिवशी तुम्हाला घट हलवायचे आहे. घट हलवताना जर तुमचे घट महानवमीला हलवत असाल तर दसऱ्याच्या दिवशी हलवले असतील तरी देखील आपल्याला ते घट आहे तर ते बाराच्या आतच हलवायचे आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. घट हलवताना पाच मुलांना किंवा पाच जेंट्स जे आहेत तर त्यांना बोलून तुम्हाला हे घट जे आहे तर ते हलवायचे आहे. किंवा मग घट हलवत असताना ज्या वेळेस आपण घरातील महिला असते, पुरुष असते तर त्यांनीसुद्धा हे घट हलवले तरीही चालतात. आणि गोडाधोडाचा नैवेद्य जो आहे तर तो घटाला तुम्हाला दाखवायचा आहे. अगदी शेवटी घटावरती जे आपण माळ अर्पण करतो, प्रत्येक ठिकाणी वेगळी पद्धत असते. विड्याची पानची माळ शेवटच्या ठिकाणी काही ठिकाणी अर्पण केली जाते, काही ठिकाणी फुलांची माळ अर्पण केली जाते. पारंपरिक पद्धतीने शेवटच्या दिवशी जर तुमच्याकडे विड्याच्या पानांची माळ अर्पण करत असेल तर ती सुद्धा तुम्ही करू शकता आणि किंवा जी कोणती माळ तुमच्याकडे अर्पण करता ती करू शकता. आता बघूया घट हलवल्यानंतर देवांची पूजा कशी करायची आहे, त्याचबरोबर देवांना आंघोळ कशी घालायची आहे. तर घट हे नवमीला हलवत असतील म्हणजेच बुधवारी एक ऑक्टोबरला नवमी आहे, महानवमी आहे, तर या दिवशी जर घट हलवत असतील तर घट हलवल्यानंतर आपल्याला देवांची देवपूजा मात्र दशमीला म्हणजेच विजयादशमी दसऱ्याच्या दिवशी दोन ऑक्टोबरला गुरुवारी करायची आहे. जरी घट आपले नवमीला हलवले असले तरी देखील देवपूजा मात्र आपल्याला दसऱ्याच्या दिवशीच करायची असते. जर तुमचे घट हे दशमीला विजयादशमीला गुरुवारी दोन ऑक्टोबरला हलवले असतील तर घट हलवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला देवपूजा जी आहे तर ती करायची आहे. आता देवपूजा कशी करायची आहे तर बघा, आपण पानावर देव ठेवलेले असतात तर ही पानं फुलं असतात तर ते निर्माल्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये देवांना स्नान घालत नाही, त्यामुळे घट विसर्जनाच्या दिवशी जे देव आहेत तर ते एक एक मूर्ती तुम्हाला तामणामध्ये घ्यायची आहे. प्रथम समजा गणपती बाप्पांची मूर्ती आहे तर ती घ्यायची, त्या मूर्तीवरती दुधाने पाण्याने अभिषेक घालायचा आहे. ओम गम गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर मूर्तीला पंचामृताने स्नान घालून स्वच्छ पाण्याने अभिषेक करून मूर्ती पुन्हा देवघरामध्ये जिथे तुमची जागा आहे तर तिथे व्यवस्थित स्वच्छ धुवून पुसून ठेवून द्यायची आहे. नेहमी ठेवता तसेच ठेवायचे. अशा प्रकारे सगळ्या मूर्त्या ज्या आहेत तर ते एक एक करून तुम्हाला तामणामध्ये घ्यायचे आहे. दुधाने पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करून स्वच्छ पाण्याने मूर्तीला अभिषेक करून ती मूर्ती जागेवरती ठेवून द्यायची आहे. आपल्या कुलस्वामिनीचा जो टाक असतो या टाकाला श्रीसुक्ताचा अभिषेक करायचा आहे. श्रीसुक्त पठण करून अभिषेक करायचा आहे. आपल्या घरात जर देवीचा तांदळ तांदळावरती असेल तर त्या तांदूळमध्ये तुम्हाला जी देवी आहे तर ती काढून घ्यायची आहे. त्यावरती देवीला श्रीसुक्तमचं पठण करून तुम्हाला अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर देवीला व्यवस्थितपणे गंध, फुलं, अक्षदा अर्पण करून देवी आपली आपल्या जागेवरती ठेवायची आहे. त्यानंतर आता बघा, ज्या त्या देवांचा जप आपल्याला करायचा आहे, अशा प्रकारे देवपूजा करायची आहे. पण लक्षात घ्या, देवांना स्नान घालत असताना एक एक मूर्तीच तुम्ही तामणामध्ये घ्यायची आणि तिला पाण्याने, शुद्ध पाण्याने अभिषेक, दुधाने अभिषेक करायचा आहे. सगळ्याच मूर्त्या तुम्ही एकत्र तामणामध्ये घेतल्या तर वरून तुम्ही पाणी सोडायचं आहे, चुकीचं आहे. एकाच पाण्याने मध्ये सगळे देव तुम्ही स्वच्छ करताय, आंघोळ घालताय, हे चुकीचं आहे. अशा प्रकारे मूर्ती जी आहे तर ती देवांची देवघरात ठेवायची आहे. व्यवस्थित धुवून पुसून प्रत्येक मूर्ती सेपरेट हातामध्ये घेऊन स्वच्छ नवीन कपडा जो आहे तर तो देवघरामध्ये टाकायचा आहे. आता त्याचबरोबर जो मंगल कलश असतो ना, आपण स्थापित केलेला असतो नवरात्र सुरू होताना, म्हणजेच घटस्थापनेच्या दिवशी हा मंगल कलश आपल्या देवघरामध्ये जर आपण स्थापन केलेला असेल तर त्यामधलं पाणी आपल्याला घरातील लोप रोपांना घालायचं आहे. तसेच थोडं पाणी घरातील कोपऱ्यांमध्ये शिंपडायचं आहे. कुलदेवीचं स्वरूप म्हणून आपण ते मंगल कलश देवघरामध्ये ठेवलेलं असतो, त्यामुळे त्यातलं पाणी घरातील रोपांना टाकून द्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे पाणी जे आहे तर ते कलशातलं व्यवस्थित कलश स्वच्छ धुवून पुसून परत आपल्याला भरायचं आहे. विड्याची पानं किंवा आंब्याची पानं टा जे ठेवलेली असतात तर ते निर्माल्यामध्ये टाकून द्यायचे आहे. नवीन चांगली ताजी पानं जी आहेत तर ती विड्याची आंब्याची त्यामध्ये ठेवून त्यावरती पुन्हा नारळ आपल्याला ठेवायचा आहे आणि या कलशावर ठेवलेला तोच नारळ पुन्हा आपल्यावरती त्यावरती ठेवायचा आहे. अशा प्रकारे पुन्हा आपल्याला छान असं पूजन करायचं आहे. त्या पाण्यामध्ये कलशाच्या हळदी कुंकू अक्षदा सुपारी एक रुपयाचं नाणं जे आहे आधी तुम्ही वापरलेलं तेच वापरू शकता. असा मंगल कलश तुम्ही या दिवशी जो आहे तर ते स्थापित करू शकता परत एकदा छान नवीन व्यवस्थितपणे. त्यानंतर मंत्रस्तोत्र, धूप दीप अगरबत्ती मंगल कलशाला दाखवायची आहे. अगरबत्ती तुम्हाला लावायची असेल तर तुम्ही दसऱ्याच्या दिवशी व्यवस्थितपणे धूप दीप घरामध्ये करू शकता. महानवमीला जरी घट हलवत असले तरी तुमचे तरी देखील आपल्याला देवपूजा महानवमीला म्हणजेच बुधवारी एक ऑक्टोबरला करायची नाही तर दोन ऑक्टोबरला दसरा आहे, विजयादशमी आहे, त्या दिवशी आपल्याला देवपूजा जी आहे तर ती करायची आहे. जर दशमीला घट हलवत असतील तर घट कधी हलवू घ्या आणि नंतर मग तुम्ही देवपूजा करा. अशा पद्धतीने हे छोटे छोटे नियम जे आहेत तर ते आपल्याला पाळायचे आहे. आता त्यानंतर जे आपण देवी स्थापन केलेली होती त्यावरती नारळ वगैरे ठेवलेलं होते. आता त्या नारळाचं आपल्याला काय करायचं आहे बघा, घटावरचं जे नारळ आहे तर ते तुम्ही घरामध्ये यूज करू शकता. तुम्हाला वाटलं तर त्याचा एखादा छान गोड पदार्थ करून तुम्ही त्याचा भोग आपल्या देवांना दाखवू शकता. किंवा मग तुम्हाला असं वाटत असेल तर की त्यामध्ये तुम्हाला हा विसर्जित करायचा आहे तर निर्माल्यामध्ये तुम्ही टाकून देऊ शकता. त्या घटावरचे जे पानं फुलं आहे तर ते सुद्धा तुम्हाला व्यवस्थितपणे निर्माल्यामध्ये टाकून द्यायचे आहे. घट जो आहे तर तो हलवत असताना तुम्हाला काय करायचं आहे, उत्तरेकडनं दक्षिणेकडे किंवा पूर्वेकडनं पश्चिमेकडे किंवा पश्चिमेकडनं पूर्वेकडे असा घट हलवायचा आहे. चुकूनही घट हलवत असताना तो तुम्हाला दक्षिणेकडे उत्तरेकडे असा चुकूनही तुम्हाला हलवायचा नाही. त्यानंतर आता अखंड दिवा आपण ठेवलेला होता तर अखंड दिवा व्यवस्थितपणे काढून घ्यायचा आहे. वात शिल्लक असेल तर निर्माल्यात टाकायची, कचऱ्यात टाकायची नाही. स्वच्छ धुवून पुसून तो तुम्ही परत नंतर घवा घरामध्ये यूज करू शकता. नारळ आपण बघितलं काय करायचं, घटाचं काय करायचं तर घटसुद्धा तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचे आहे. कधी टाकायचे आहे ते तर तुम्हाला दसरा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला ते निर्माल्यामध्ये टाकून द्यायचे आहे. त्यानंतर ओटीचं काय करायचं, जी ओटी आपण देवीला अर्पण केलेली होती तर ती ओटी तुम्ही घरात वापरू शकता किंवा मग तुम्हाला वाटलं तर इतर कोणाला देऊ शकता, दान करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही हे सर्व साहित्य जे आहे तर ते त्याचा वापर जो आहे तर तो करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.